भारतीय मिलिटरीचे पहिले आणि सर्वात महत्त्वाचे कार्य म्हणजे देशाच्या सार्वभौमत्वाचे आणि अखंडतेचे संरक्षण. हिमालयातील सियाचीनसारख्या जगातील सर्वात थंड रणांगणावर 40 अंशाखालील तापमानात भारतीय सैनिक देशासाठी उभे असतात. त्या ठिकाणी शत्रूपेक्षा मोठा शत्रू असतो, निसर्ग. तरीही भारतीय जवान डगमगत नाही. दुसरीकडे राजस्थानचे तप्त वाळवंट. इथे वाळू, उष्णता आणि शत्रू तिन्हीशी एकाच वेळी लढावे लागते. पण भारतीय मिलिटरीसाठी परिस्थिती कठीण आहे हे कधीच कारण नसते. सीमावर्ती आणि संवेदनशील भागात शांतता राखणे हे भारतीय लष्कराचे अत्यंत महत्त्वाचे कार्य आहे. दहशतवाद, घुसखोरी आणि अंतर्गत अस्थिरता यांचा सामना करताना भारतीय सैनिक केवळ शस्त्रानेच नाही, तर संयम आणि मानवतेनेही लढतात. स्थानिक नागरिकांचे रक्षण करणे, त्यांच्या जीवनात विश्वास निर्माण करणे हे देखील सैनिकांचे मौन कार्य असते. भारतीय नौदल, हिंद महासागरातील भारताची अभिमानास्पद ताकद. 7500 किलोमीटर लांबीच्या समुद्र किनाऱ्याचे रक्षण ही काही सोपी जबाबदारी नाही. समुद्री चाचेगिरी, शत्रूची घुसखोरी आणि व्यापारी मार्गांची सुरक्षा या सर्वांसाठी भारतीय नौदल दिवस रात्र कार्यरत असते. युद्धनौका, पाणबुड्या आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने नौदल भारताची सागरी सुरक्षा मजबूत ठेवते. आपत्कालीन परिस्थितीत समुद्रात अडकलेल्या लोकांसाठी नौदल म्हणजे शेवटचा आधार ठरते. भारतीय हवाई दल, आकाशातील भारताची अभेद्य ढाल. लढाऊ विमाने, हेलिकॉप्टर्स आणि रडार यंत्रणा 24 तास देशाच्या आकाशावर नजर ठेवतात. काही मिनिटात शत्रूच्या हद्दीत घुसून कारवाई करण्याची क्षमता हवाई दलाला अद्वितीय बनवते. युद्धकाळातच नव्हे, तर पूर, भूकंप, चक्रीवादळ यांसारख्या आपत्तीत हवाई दलाने हजारो जीव वाचवले आहेत. जिथे रस्ता नाही, तिथे भारतीय हवाई दल पोहोचते. भारतीय मिलिटरीचे कार्य फक्त युद्धापुरतं मर्यादित नाही. नैसर्गिक आपत्तीच्या वेळी सैनिकच सर्वात आधी मदतीसाठी धावून येतात. रेस्क्यू ऑपरेशन्स, अन्न वितरण, वैद्यकीय मदत आणि पुनर्वसन या सगळ्यात सैन्य अग्रभागी असते. महामारी असो वा महापूर, भारतीय मिलिटरीने नेहमीच जनतेसाठी आम्ही आहोत हे सिद्ध केले. जागतिक स्तरावरही भारतीय मिलिटरीचा सन्मान केला जातो. संयुक्त राष्ट्रांच्या शांतता मोहिमांमध्ये भारतीय सैनिकांनी अनेक देशात शांतता प्रस्थापित केली आहे. शिस्त, प्रामाणिकपणा आणि निपक्षपाती भूमिका यामुळे भारतीय सैन्याला जगभर आदर मिळतो. एका सामान्य तरुणाला देशासाठी प्राण देण्यास तयार सैनिक बनवणे ही सोपी प्रक्रिया नाही. कठोर प्रशिक्षण, कठोर शिस्त आणि अतूट देशप्रेम यातूनच भारतीय जवान घडतो.
कुटुंबापासून दूर राहून, स्वतःच्या सुखाचा त्याग करून तो देशाला प्रथम स्थान देतो. आज भारतीय मिलिटरी आधुनिक तंत्रज्ञानातही आघाडीवर आहे. स्वदेशी क्षेपणास्त्र, ड्रोन तंत्रज्ञान, सायबर सुरक्षा आणि मेक इन इंडिया अंतर्गत संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भरतेकडे भारत वेगाने वाटचाल करत आहे. शेवटी एकच सत्य उरते, भारतीय मिलिटरीमुळेच भारत सुरक्षित आहे. सैनिक झोपत नाही, म्हणूनच देश शांत झोपतो. ही केवळ नोकरी नाही, ही आहे बलिदानाची परंपरा. प्रत्येक भारतीयाने या प्याऱ्या मिलिटरीचा अभिमान बाळगला पाहिजे. जय हिंद.